सो कवितेचा विषय आहे पाऊस आणि पावसामध्ये अनेक आहे, प्रेमसुद्धा आहे. सो त्याच्यावरती लिहिलेली कविता आहे. शीर्षक आहे पहिला पाऊस ती आणि मी. आज पुन्हा एकदा आमचा भेटण्याचा योग आला. आज पुन्हा एकदा आमचा भेटण्याचा योग आला. भेटण्याचं काही कारण नव्हतं, पण तिचा कॉल आला. आज पुन्हा एकदा आमचा भेटण्याचा योग आला. भेटण्याचं काही कारण नव्हतं, पण तिचा कॉल आला. अखेर आम्ही भेटताच खूप गप्पा गोष्टी झाल्या. अखेर आम्ही भेटताच खूप गप्पा गोष्टी झाल्या. हळूहळू वेळ सरता सरता खूप गोष्टी सोडून दिल्या. बघता बघता आज पाऊस देखील साक्षी होता आमच्या भेटीला. बघता बघता आज पाऊस देखील साक्षी होता आमच्या भेटीला. का कुणास ठाऊक योग्य वेळी पडला होता रात्री. पावसाच्या थेंबाप्रमाणे स्पर्श तू मला केलेस. पावसाच्या थेंबाप्रमाणे स्पर्श तू मला केलेस. ओला चिंब झालेलो मी, प्रेमात मला वेडे केलेस. ढगातून पडणारे पावसाचे थेंब, ढगातून पडणारे पावसाचे थेंब, मातीचा सुगंध, वादळ वारा, गरम वडापाव आणि चहा. ढगातून पडणारे पावसाचे, ज्याच्या त्याच्याप्रमाणे ऍडजस्ट करून घ्या. ढगातून पडणारे पावसाचे थेंब, मातीचा सुगंध, वादळ वारा, गरम वडापाव आणि चहा तुझ्यासोबत अनुभवायचे होते. हेच सांगायला पाऊस आज तुझ्या भेटीला आले होते. निसर्गरम्य अशा वातावरणात ओढ तिची सुटत नव्हती. निसर्गरम्य अशा वातावरणात ओढ तिची सुटत नव्हती. काही केलं तरी आता घरी जाण्याची घाई होती. पुन्हा नव्याने पाऊस पडेल तेव्हा तू भेटशील का? पुन्हा नव्याने पाऊस पडेल तेव्हा तू भेटशील का? आपल्यातील या नात्याला पुन्हा तू भिजवशील का? आपल्यातील या नात्याला पुन्हा तू भिजवशील. धन्यवाद.